नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी काही जिल्ह्याची आपण आनेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या आनेवारीवरच, या पैसेवारीवरच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा भेटणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटणार आहे. ज्या जिल्ह्याची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा भेटत असतो, नुकसान भरपाई भेटत असतात किंवा इतर शासनाचे अनुदानसुद्धा भेटत असतात. त्यामुळे ही आनेवारी पैसेवारी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय आनेवारी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची आनेवारी सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक कराय करायचं आहे, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्याची जी बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नजर अंदाज पैसेवारी आनेवारी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील त्र्याहत्तर गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे आणि बाकी गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा वर आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्याची आनेवारी, आनंदाची बातमी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कारण की अकोला जिल्ह्याची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील तीनशे त्र्याहत्तर गावाची आनेवारी जवळपास पन्नास पैसेपेक्षा कमी आहे आणि बाकीच्या पाचशे अठ्ठ्याण्णव गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा जास्त आहे. ज्यामध्ये तीनशे जालना जिल्ह्यातील तीनशे त्र्याहत्तर गावातील पन्नास पैसेपेक्षा कमी आनेवारी तालुकानिहाय पाहूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एकशे एकावन्न गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी, बदनापूर ब्याण्णव गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे, भोकरदन तालुक्यातील एकशे सत्तावन्न गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे, परतूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे, भोकरदनच्या नंतर परतूरच्या नंतर मंठा एकशे सतरा गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे, घनसावंगी तालुक्यातील एकशे अठरा गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे, अंबड तालुक्यातील एकशे अडतीस गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे आणि जाफराबाद तालुक्यातील एकशे एक गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. तर मित्रांनो, आपण आता वाशिम जिल्ह्याची आनेवारी बघूयात, तालुका निहाय तालुका निहाय बघूयात, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्याची तालुक्याची आनेवारी सदुसष्ट पैसे, मालेगाव तालुक्याची आनेवारी एकोणसाठ पैसे, रिसोड तालुक्याची आनेवारी त्रेसष्ट पैसे, मंगरुळपीर तालुक्याची आनेवारी चौसष्ट पैसे, मानोरा तालुक्याची आनेवारी त्रेसष्ट पैसे आणि कारंजा तालुक्याची आनेवारी सहासष्ट पैसे, ज्यामध्ये संपूर्ण वाशिम जिल्ह्याची आनेवारी जवळपास जवळ पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्याची आनेवारी आपण पाहूयात, ज्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील पाचशे पंच्याऐंशी गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे, ज्यामध्ये अकोले तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावे, संगमनेर एकशे चौऱ्याहत्तर गावे, राहता चोवीस गावे, कोपरगाव सोळा गावे, राहुरी सतरा गावे, नगर पाच गावे, नेवासा तेरा गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
पाथर्डी तालुक्यातील ऐंशी गावाचा समावेश आहे. से शेवगाव तालुक्यातील चौतीस गावे, पारनेर तालुक्यातील जवळपास एकतीस गावाचा याच्यामध्ये समावेश आहे. याचबरोबर उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्याची आनेवारी आपण गावनिहाय तालुकानिहाय बघूयात, ज्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील धार धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावाची आनेवारी पंचावन्न पैसे आहे आणि ही आनेवारी जी आहे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सांग सांगण्यात आलेली आहे, अधिकृत असा अपडेट आहे. ज्यामध्ये तुळजापूर तालुक्यातील एकशे पंधरा गावाची आनेवारी छप्पन पैसे आहे. उमर उमरगा तालुक्याची आनेवारी त्रेपन्न पैसे, शहाण्णव गावाची आनेवारी त्रेपन्न पैसे, लोहारा तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची आनेवारी बासष्ट पैसे, भूम तालुक्यातील त्र्याण्णव गावाची आनेवारी सत्तावन्न पैसे, परांडा तालुक्यातील एक्क्याण्णव गावाची आनेवारी अठ्ठावन्न पैसे, कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची आनेवारी चोपन्न पैसे, वाशी तालुक्यातील चोपन्न गावाची आनेवारी छप्पन पैसे आणि एकूण धाराशिव जिल्ह्याची आनेवारी जवळपास छप्पन पैसे काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला आहे, कारण की त्यांच्याच माध्यमातून आनेवारी जाहीर होत असते. ज्यामध्ये परभणी तालुक्याची आनेवारी सत्तेचाळीस पैसे, जिंतूर एकशे एकोणसत्तर गावाची आनेवारी सत्तेचाळीस, सेलू अठ्ठेचाळीस पैसे, मानवत चोपन्न पैसे, सोनपेठ, पालम आणि पूर्णा या तिन्ही तालुक्याची आनेवारी जवळपास पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्याची आनेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट अडुसष्ट पैसे. याचबरोबर एकशे हिंगोली एकंदरीत कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस गावाची आनेवारी एकोणपन्नास पैसे, वसमत तालुक्यातील एकशे एक एकशे एक्कावन्न गावाची आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे, औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे बावीस गावाची आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे, सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस गावाची आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील एकशे पस्तीस गावाची आनेवारी चोपन्न पैसे, कळंब चाळीस पैसे, बाबुळगाव अठ्ठावन्न पैसे, दिग्रस अडुसष्ट पैसे, नेर तालुका साठ पैसे, पुसद चोपन्न पैसे, उमरखेड एकोणसाठ पैसे, महागाव सत्तावन्न पैसे, केळापूर साठ पैसे, घाटंजी बासष्ट पैसे, राळेगाव साठ पैसे. याचबरोबर वणी त्रेपन्न पैसे, मालेगाव चौ चौसष्ट पैसे, झरी जामणी तालुका साठ एकशे सतरा गावाची आनेवारी साठ पैसे काढण्यात आलेले आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्या जिल्ह्याची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होत असतो, अशा पद्धतीचं सांगण्यात येत आहे. आणि ही जी काही आनेवारी जी आहे आकडेवारी आपण जिल्हानिहाय पाहण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे अधिकृत असा अपडेट आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील दोनशे तेरा गावाची आनेवारी बघूयात, ज्यामध्ये अमरावती तालुक्याची पंचावन्न पैसे, भातुकली चोपन्न पैसे, तिवसा जवळपास छप्पन पैसे, चांदूर रेल्वे तालुका अठ्ठावन्न पैसे, धामणगाव रेल्वे साठ पैसे, नांदूर नांदूर खंडेश्वर एकोणसाठ चोपन्न पैसे, मोर्शी एकोणसाठ पैसे, वरुड पंचावन्न पैसे, अचलपूर तालुका एकोणसाठ पैसे, चांदूर बाजार सत्तावन्न पैसे, दर्यापूर पंचावन्न पैसे, अंजनगाव सुर्जी तालुका चोपन्न पैसे, धारणी एकोणसाठ पैसे, चिखलदरा चोपन्न पैसे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील दोनशे तेरा गावाची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा जास्त आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातला एक महत्त्वाची बातमी आहे, तो म्हणजे नांदेड जिल्ह्याच्या संपूर्ण तालुक्याची आनेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी.
जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये नांदेड तालुक्यातील नांदेड तालुक्याची आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, अर्धापूर अठ्ठेचाळीस, कंधार अठ्ठेचाळीस, लोहा सत्तेचाळीस, भोकर एकोणपन्नास, मु मुदखेड एकोणपन्नास पैसे, हदगाव एकोणपन्नास पैसे, हिमायतनगर अठ्ठेचाळीस पैसे, किनवट सत अठ्ठेचाळीस पैसे, माहूर तालुका अठ्ठेचाळीस पैसे, देगलूर एकोणपन्नास, मुखेड अठ्ठेचाळीस, बिलोरी चौवेचाळीस चौवेचाळीस पॉईंट पाच पैसे, नायगाव अठ्ठेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव पैसे, धर्माबाद एकोणपन्नास पैसे आणि उमरी एकोणपन्नास पैसे. एकंदरीत नांदेड जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे आणि नांदेड जिल्ह्याचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव हा सर्व राज्यातल्या सर्वात जिल्ह्यापैकी सर्वात मोठा प्रस्ताव आहे. तो म्हणजे जवळपास सात लाख शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे आणि तो आता सोळा डिसेंबरला जे काही अधिवेशन होणार आहे हिवाळी अधिवेशन, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रस्ताव मंजूर होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता नंदुरबार जिल्ह्यातील आठशे सत्तावन्न गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे, ज्यामध्ये नंदुरबार तालुक्यातील एकशे पंचावन्न गावे, नवापूर एकशे पासष्ट, शहादा एकशे साठ, तळोदा चौऱ्याण्णव, अक्कलकुवा एकशे चौऱ्याण्णव आणि धडगाव एक्क्याण्णव अशा स आणेवारी आहे. आता परभणी जिल्ह्यातील डबल आणेवारी बघूयात, ज्यामध्ये ही सुधारित आणेवारी आहे. सुरुवातीला आपण जी नजर अंदाज आकडेवारी पाहिली होती, आता ही सुधारित पाहूयात, ज्यामध्ये परभणी तालुक्याची आणेवारी सेहेचाळीस, जिंतूर सत्तेचाळीस पॉईंट साठ पैसे, सेलू अठ्ठेचाळीस, मानवत सत सत्तेचाळीस पॉईंट छप्पन पैसे, पाथरी सत्तेचाळीस, सोनपेठ पंचेचाळीस पॉईंट चौवेचाळीस, गंगाखेड अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस, पालम अठ्ठेचाळीस, पूर्णा सत्तेचाळीस पॉईंट छप्पन पैसे. लातूर तालुक्याची लातूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्याची आणेवारी एकंदरीत आता परभणीच्या नंतर लातूर जिल्ह्याची आणेवारी एकंदरीत पाहिली तर पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आता हिंगोली जिल्ह्याची आपण सुरुवातीला जी आणेवारी पाहिली ती नजरअंदाज होती आणि आता जी आपण पाहणार आहोत ती सुधारित आहे आणि शेवटी अंतिम आणेवारी जाहीर होत असते. आता ही सुधारित आणेवारी जिल्हाधिकारी का कार्यालय हिंगोली यांच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे, ज्यामध्ये हिंगोली एकोणपन्नास पॉईंट तेरा, कळमनुरी अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तावीस, वसमत अठ्ठेचाळीस, औंढा नागनाथ सत्तेचाळीस पॉईंट चौदा, सेनगाव अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी. अशा प्रकारे नजर अंदाज आणि सुधारित आणेवारी आपण जी आपल्याकडे आकडेवारी आली होती जिल्हाधिकाऱ्यांच्या मा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जाहीर झालेली ती आपण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या अंतर्गत तुम्हाला जर सांगायचं झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना नु नुकसान भरपाई असेल, पीक विमा असतं त्यास ते भेटत असतो किंवा पंच्याहत्तर टक्के असेल ते फायदा होत असतो, अशा प्रकारचं सांगितलं जातं आहे आणि बोललंसुद्धा जात आहे. आणि आता सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं आहे. नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यांनासुद्धा मोठी अपेक्षा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्तासुद्धा या पंधरा डिसेंबरपर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी दिली जाणार आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. आता बघूयात सोळा डिसेंबरपासून ते एकवीस डिसेंबरपर्यंत राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये काय शेतकऱ्यांसाठी दिलं जाईल हे सुद्धा पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.